नमस्कार मित्रांनो, स्त्रियांनी तुमच्याकडे पाहून हे तीन शारीरिक इशारे जर केले तर समजून जा की तिला तुमच्यासोबत शारीरिक संबंध ठेवायचे आहेत. तर मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का स्त्री स्त्रिया पुरुषासोबत सहवास करण्यापूर्वी अनेक प्रकारचे इशारे देत असतात. हा पण मित्रांनो, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की इशारे कशा प्रकारचे असतात आणि पुरुष या इशाऱ्यांना समजू शकतात की नाही. आचार्य चाणक्यांनी सांगितलं आहे की स्त्रिया पुरुषांशी संबंध प्रस्थापित करते वेळी असे काही विचित्र इशारे करतात, जसं डोळ्यात डोळे घालून इशाऱ्याने बोलणे. जर एखादी स्त्री डोळ्यात डोळे घालून इशाऱ्याने बोलत असेल किंवा आपल्या केसांशी खेळत असेल तर अशी स्त्री तुम्हाला पसंत करते किंवा तुमच्यासोबत संबंध बनवू इच्छित आहे. जास्त तर वेळा स्त्रिया पुरुषांच्या डोळ्यात डोळे घालून इशाऱ्यांनी बरंच काही सांगतात, काही सांगून जातात, परंतु पुरुषांना हे समजणे आवश्यक असते. महिला आपल्या केसांशी खेळत असतील तेव्हा पुरुषांना संकेत देण्याचा प्रयत्न करतात की त्या महिला तुमच्यावरती मोहित झाल्या आहेत. स्त्रिया आपले केस मोकळे सोडतात आणि ते नीट करण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळी ते असे संकेत देण्याचा प्रयत्न करतात की त्या पुरुषासोबत संबंध प्रस्थापित करण्यासाठी आतुर आहेत. ज्यावेळी महिला आपले केस सरळ करत असतील त्यावेळी असे नसते की प्रत्येक वेळा ती महिला तुमच्यासोबत संबंध प्रस्थापित करू इच्छित आहे. याचा अर्थ ती महिला मनापासून तुमच्यावर प्रेम करते. कानात येऊन बोलणे हे कुठल्याही प्रकारचे आमंत्रण नसते, परंतु जर एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला कानात येऊन हळुवारपणे जर एखादी गोष्ट बोलत असेल तर त्या स्त्रीच्या मनात तुमच्यासाठी प्रेमभाव आहेत. अशा वागण्याने ती स्त्री तुम्हाला पसंत करते हा संकेत देत असते. आचार्य चाणक्यांच्या म्हणण्यानुसार एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला पसंत करते त्यावेळी ती स्त्री इशाऱ्याने आपल्या मनातील गोष्ट समोरच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न बरोबर करत असते. पुरुषांच्या बाबतीत या उलट परिस्थिती असते. पुरुष आपले प्रेम उघडपणे बोलून टाकतात, परंतु स्त्रिया उघडपणे बोलत नाही, तर इशाऱ्यांमध्ये आपल्या मनातील भाव व्यक्त करण्याचा त्या प्रयत्न करतात. जर एखादी स्त्री तुमच्या जवळ येऊन तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, स्पर्श करत असेल तर समजून जा की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. जेव्हा महिला सहवास महिलांना सहवास करण्याची इच्छा असते त्यावेळी त्या स्वतः ती महिला जोरजोरात श्वास घेऊन हे दाखवण्याचा प्रयत्न करत असते की ती सहवास करण्यासाठी इच्छित आहे. प्रत्येक महिला आपल्या जोडीदाराशी ही गोष्ट स्पष्ट बोलून दाखवत नाहीत, तर इशाऱ्यांमध्ये सांगितलेल्या गोष्टी जोडीदाराला समजणं गरजेचं आहे. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये आहात आणि तुमचा जोडीदार तुमच्या जवळ येऊन जोरजोरात श्वास घेऊ लागला तेव्हा मनातील इच्छा तुम्ही ओळखायला हवी. आचार्य चाणक्यांनी सांगितल्याप्रमाणे काही महिला अशा असतात ज्या आपल्या ओठांना चावून आपल्या मनातील इच्छा आपल्या जोडीदारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. असे करून ती स्त्री आपल्या जोडीदाराला असे सांगण्याचा प्रयत्न करत असते की ती तुम त्याच्यासोबत सहवास करू इच्छित आहे. एखादी स्त्री एखाद्या पुरुषाकडे पाहून आपल्याला हात व पायाला पुन्हा पुन्हा स्पर्श करत असेल तर समजून जा की ती स्त्री तुमच्यासोबत संबंध करण्याचे संकेत देत आहे. बऱ्याच महिला आपल्या मानेवर हात फिरवून जोडीदारासो जोडीदाराला त्यांच्यासोबत संबंध प्रस्थापित करण्याचा संकेत देत असतात. व्यक्तीच्या दुसऱ्या व्यक्तीसोबत गाठीभेटी होत असतात ही गोष्ट. तसेच एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला मिठी मारून जर स्वतःचे डोळे बंद करून घेत असेल तर अशी स्त्री स्वतःला तुमच्या स्वाधीन करू इच्छित आहे. हे महिला चांगल्या प्रकारे ओळखून असतात की पुरुषांना कुठल्या प्रकारचे संकेत द्यावेत आणि कुठल्या प्रकारचे नाही. कारण मित्रांनो, तुम्ही कधी या संकेतांना चुकीचं समजू नका. प्रत्येक महिलेवर हा संकेत लागू होत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते.